नमस्कार लाडक्या मित्रमैत्रिणींनो, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण कोहळ्याची भाजी बनवलेली आहे. कोहळा ही एक फळभाजी आहे. अतिशय साधी सोपी अशी भाजी बनवलेली आहे. तर अतिशय पौष्टिक असतो कोहळा. तर ही भाजी कशी बनवलेली हे आपल्याला आज पाहायचं आहे. तर कोहळा एक फळभाजी असते. हिला PandharaBhopala देखील म्हणतात. हा दुधी भोपळ्याप्रमाणे बहुधा हिरवट रंगाचा असतो आणि कोहळ्याचा वेल जमिनीवर सरपटत जातो. हे बघा, अशा प्रकारचा कोहळा हा कट करून मी आणलेला आहे, पूर्ण नाही आहे. हा बघा, पूर्ण पांढरा शुभ्र असतो आणि बाहेरून असा हिरवट असतो तो. हे पहा, या फळाचा वापर अगदी प्राचीन काळापासून विविध प्रकारच्या मनोशारीरिक विकारांवर केला जातो. कोहळा मनास बल देऊन चिंता, ताणतणाव बऱ्याच प्रमाणात कमी करतो आणि त्या व्यक्तीस मानसिक स्थैर्य देतो. भयंकर असा पित्ताचा प्रकोप शांत करतो. शीतल असल्याने गरमीचे अनेक रोग नाहीसे करतो. हृदय मजबूत बनवतो, रक्तदाब संतुलित करतो. अशा प्रकारे कोहळा हा विविध आजारांवर उपयुक्त आहे. कोहळाचे औषधी गुणांसोबत दैवीय गुणही असेही म्हटले जातात. बघा, अशा प्रकारे कोहळा स्वच्छ धुवून त्याची साल काढून आपण हा चिरून घेतलेला आहे. आता याला आपण छान फोडणी करायची आहे. तर आता कढईत छान मी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये फोडणीसाठी मी मिरची, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. तुम्ही एक एक करूनही घालू शकता, मी सगळे एकत्रच घातले. आणि आता हे छान आपलं तडतडून झालं की याच्यामध्ये हिंग घातलं आहे आपण. हिंग घालून झालं की आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालते मी. कांदा घालून झालेला आहे आपला. कांदा थोडासा ट्रान्सपरंट झाला की याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत चिरलेला. तर आता कांदा आपण परतून घेऊयात. बऱ्यापैकी कांदा आपला परतून होत आहे. हा बघा, अशा प्रकारे कांदा आपला झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो घातलाय छान. आणि माझ्याकडे एक हिरवी चटणी आहे, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरे आणि कोथिंबीर असं वाटून घेतलं होतं. थोडीशी होती माझ्याकडे, ती घालते. आणि आता वरून मीठ घातलेलं आहे. आता एकत्र परतून घेऊ आणि आपण कोहळ्याचे तुकडे याच्यामध्ये घालूयात आणि झाकून ठेवूयात. अगदी लवकर म्हणजे 5 मिनिटाच्या आसपास हा कोहळा शिजून जातो, कारण का याच्यात पाण्याचं प्रमाण जास्त असतं. बघा, अशा प्रकारे झालेला आहे कोहळा. आता हा आपला तयार आहे. तरी मी याच्यात आता हा जो माझ्याकडे गरम मसाला आहे तो मी घालते. एकच झाड असतं ते गरम मसाल्याचं, पण त्याला सगळ्या गरम मसाल्याचा स्वाद असतो. तो मसाला मी याच्यामध्ये घातलेला आहे, माझ्याकडे होता म्हणून. तुमच्याकडे नसेल, नाही घातला तरी चालेल. आता वरून यावर मी ओल्या खोबऱ्याचा किस घालत आहे. किसून घेतलेला ओलं खोबरं घातलंय. आता हे छान आपण एकत्र करून घेणार आहोत. आणि आता यावर आपण कोथिंबीर घालणार आहोत छान.
बघा, अशा प्रकारे आपली भाजी दिसत आहे. फारच छान दिसते आणि फार चविष्टही लागते ही भाजी. आता यावर मी कोथिंबीर घातलेली आहे. हे पहा, आता कोथिंबीर आपण याच्यामध्ये एकत्र करून घेणार आहोत छान. आता ही भाजी झाली आपली. तुम्हाला कशी वाटली भाजी मला कमेंटद्वारे कळवा. Bye bye.